विक्री करार फसवणुकीने नोंदणीकृत आहे, ते बेकायदेशीर आहे आणि त्यावर कारवाई केली जाऊ नये.
आजचा व्हिडिओ जो आहे तो खरेदी खत आणि खरेदी खत रद्द ठरवून मिळण्याच्या दाव्याच्या संदर्भातला आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, आपण सेव्ह जरूर करून ठेवू शकता. बऱ्याच वेळा असं होतं की एखादी मिळकत आपण खरेदी घेतो आणि ती मिळकत आपण खरेदी घेतल्यानंतर काही दिवसांनी ज्यांनी खरेदी दिली ती व्यक्ती माझ्याकडून फसवून खरेदी खत करून घेतलेला आहे असं म्हणतात आणि माननीय न्यायालयामध्ये येतात, ते खरेदी खत रद्द ठरवून मिळावं असे म्हणतात. त्याची वेगवेगळी कारणं असतात की फसवून घेतलं, दबाव टाकून घेतलं, पैसेच मिळाले नाहीत वगैरे वगैरे कारणं असतात. तर या प्रकरणामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे आहे ते एक महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय दिलेला आहे. हेमलता मयत त्यांचे वारस विरुद्ध तुकाराम मयत त्यांचे वारस, हे केसचं नाव आहे ज्युनियर वकील मित्रांसाठी. Hemlata deceased by LRs versus Tukaram deceased his legal heirs. तर ही जी केस आहे ह्याच्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने खरेदी खताच्या संदर्भामध्ये आणि खरेदी खताचे कायदेशीर महत्त्व याबद्दल महत्त्वाचं असं विश्लेषण केलेलं आहे, निष्कर्ष नोंदवलेला आहे. त्याच्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर. माननीय सर्वोच्च न्यायालयानं याच्यामध्ये टिप्पणी करताना असं म्हटलेलं आहे की एखादा जर रजिस्टर खरेदी खताचा दस्ता असेल तर तो खरा आहे असं म्हणण्याची संभावना जास्त असते आणि अशा रजिस्टर खरेदी खताच्या दस्ताला सहजासहजी बनावट असं म्हणू नये. आता या केसची एक जी पार्श्वभूमी होती ती पार्श्वभूमी अशी होती की जे प्रतिवादी होते याच्यामधले म्हणजे अपिलामधले तर रिस्पॉन्डंट, तर त्यांनी काय केलेलं होतं की आपलं एक कर्ज जे आहे ते कर्ज फेडण्यासाठी स्वतःचं घर जे आहे ते गहाण ठेवलेलं होतं आणि त्यांना पैसे परत देणं झालं नाही, ज्यांच्याकडून पैसे घेतले, ज्यांच्याकडे घर गहाण ठेवलं होतं. त्यामुळे त्यांनी काय केलं की एक खरेदी खत जे आहे त्या रकमेच्या बदल्यामध्ये त्यांच्या नावे नोंदवून दिलं आणि खरेदी खत नोंदवल्यामुळं ज्याच्या नावे खरेदी खत झालं ती व्यक्ती त्या मिळकतीची मालक झाली, कब्जे व्यवहारदार झाली आणि कायद्याने, परंतु कब्जा जो होता तो ज्यांनी मिळकत ती विक्री केली त्यांच्याकडे होता आणि त्यांच्यामध्ये असं ठरलं की काही दिवस मला जरी मी मिळकतीची विक्री केलेली असली रजिस्टर खरेदी खताने तर काही दिवस मला या घरामध्ये भाड्यानं राहू द्यावं. म्हणजे मूळ मालकाने असं म्हटलं की मी तुम्हाला विक्री केली आहे, खरेदी खत दिलं आहे, पण मला भाड्याने थोडे दिवस राहू द्यावं. त्याप्रमाणे एक भाडे करार झाला आणि जो भाडे करार झालेला होता त्या भाडे कराराप्रमाणे काही दिवस जे आहे ते भाडंसुद्धा दिलं गेलं, म्हणजे खरेदी खताच्या नंतर.
आणि ज्यावेळी त्यांच्यामध्ये वाद झाले तर ते वाद असे सुरू झाले की माझ्याकडून हे खरेदी खत म्हणजे खरेदी खत बनावट आहे, माझ्याकडून फसवून करून घेतलेलं आहे आणि 14 महिने जे आहे ते भाडं दिलं गेलं भाडे करू म्हणून मूळ मालकानं, कारण त्यांनी खरेदीने मालकी आणि कब्जा जो आहे तो दिला असं रजिस्टर दस्तामध्ये लिहिलेलं होतं आणि ते भाडेकरू म्हणून स्वतः त्या मिळकतीमध्ये राहत आहेत अशाबद्दलचा दस्त सुद्धा होता. आता याच्यामध्ये त्यानंतर पुन्हा ते खरेदी खत बेकायदेशीर होतं, मला फ्रॉड केला, मला रक्कम मिळली नाही वगैरे वगैरे कारणाने ते खरेदी खत रद्द ठरवून मिळावं म्हणून दावा दाखल केलेला होता. याच्यामध्ये टिप्पणी करताना, निष्कर्ष नोंदवताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटलेलं आहे की जे खरेदी खत आहे ते खरेदी खत आणि दोघांमध्ये जे समझोता पत्र झालेलं आहे भाड्याच्या संदर्भातलं, तर ते दोन्ही दस्त जे आहेत ते रजिस्टर दस्त आहेत. आणि जेव्हा एखादा दस्त हा रजिस्टर दस्त असतो त्यावेळी तो दस्त खरा आणि कायदेशीर आहे असं प्रिझुम्पशन आहे, असं ग्राह्य धरलं जातं आणि त्याची एक मजबूत धारणा आहे त्या दस्तासोबत की तो खराच आहे. आता खरेदी खत आहे ज्याच्यामध्ये अटी शर्ती स्पष्ट आहेत, म्हणजे मिळकत माझ्या मालकीची आहे, ती मी तुम्हाला विक्री केलेली आहे, त्याची एवढी एवढी किंमत ठरलेली आहे, ती रक्कम मला मिळालेली आहे, त्या मिळकतीचा कब्जा दिलेला आहे, या सर्व गोष्टी त्याच्यामध्ये लिहिलेल्या आहेत, रजिस्टर दस्त झालेला आहे, मालकी व कब्जा ट्रान्सफर केलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये केवळ जे आहे ते मिळकत ही मला फसवून घेतली, मला पैसेच मिळले नाहीत, मला फ्रॉड झाला असं केवळ म्हणण्यानं त्या खरेदी खताच्या दस्ताची कायदेशीरता जी आहे ती कमी होत नाही, असं या महत्त्वपूर्ण अशा केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. म्हणजे खरेदी खत हा एक व्हॅलिड कायदेशीर डॉक्युमेंट आहे, तो रजिस्टर डॉक्युमेंट आहे आणि केवळ म्हणण्यानं की माझ्यावर फ्रॉड झाला तर तो दस्त रद्द होत नाही असंच या केसनं पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. अपेक्षा करतो की माहिती आपल्याला समजलेली असेल, आवडलेली असेल. कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. यूट्यूब चॅनलवर आपल्याला लाईक केल्यानंतर हाईप नावाचं कलरचं बटन दिसेल, त्यालाही क्लिक करा, म्हणजे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल, अद्याप जर आपण आमच्या फेसबुकच्या प्रोफाईलला पेजेसला जर फॉलो केलेलं नसेल, इंस्टाग्राम कोर्ट कचेरी ऑफिशियलला फॉलो केलेलं नसेल, ॲडव्होकेट विशाल गावडे साहेब यांच्या प्रोफाईलला फॉलो केलेलं नसेल, ॲडव्होकेट कैलास नाईक, RJ Kailas Naik या प्रोफाईलला फॉलो केलेलं नसेल, कोर्ट कचेरीचं आपलं फेसबुक पेज आहे तर त्यालाही आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो करा. त्या ठिकाणी व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.